आणि दोन्ही टीम आपले एक्स्ट्रा खेळाडू पोहोचवा, अन्यथा आपल्याला आता दोन दोन धावांची पेनल्टी दिली जाईल. ज्यांचा एक्स्ट्रा खेळाडू नसेल त्यांना पेनल्टी दिली जाईल. रोशन रावते तो इथे उपस्थित होतोय. संतोषजी वर साहेबांनाच आपण विनंती करूयात ही कॅप त्याला द्यायची. आणि महेश उराडे आपण देखील या आपल्या माध्यमातून एक षटकार ठोकला गेला, त्याच्याकरता 500 रुपयाचा कॅश प्राईज गेला. रोशन रावते एकदा जोरदार टाळ्या रोशन करता. एक बॉल 3ची गरज असताना तो चौकार ठोकला गेला. रोशन या मॅचला सुरू व्हायच्या आधी रोशन च थोडं मनोगत आपण ऐकूया. रोशन, काय एक बॉल 3ची गरज होती, चौकार आला तिथे, काय म्हणशील?
दिला तर असं धकधक होत होतं, मारेन की नाही माहिती नाही, पण बघितला गॅप आणि मारली चौकार.
बेस्ट ऑफ लक आपल्या पुढील मॅच करता. चला महेश या, महेश उराडे मॅचला करूया सुरुवात. एक्स्ट्रा प्लेअर आले का दोन्हींचे? प्रिन्स स्पोर्ट्सचा आलाय. अपोजिट टीम
कोण अपोजिट?
टार्झन वाईज विशाल आपला एक एक्स्ट्रा पाठवा, ज्याला सगळी नावं माहिती आहेत.